लाडकी बहीण योजनेतील महिलांसाठी अतिशय आनंदाची आणि दिलासादायक बातमी आहे. ज्या लाभार्थी महिलांनी eKYC प्रक्रिया पूर्ण केली असूनही नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचे हप्ते मिळाले नव्हते, त्यांच्यासाठी शासनाने एक नवीन जी आर काढला आहे. या जी आरनुसार आज सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत eKYC प्रक्रियेस आता एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. यामुळे अजूनही ज्या महिलांनी eKYC प्रक्रिया पूर्ण केलेली नाही किंवा इतर तांत्रिक अडचणीमुळे त्यांची eKYC प्रक्रिया पूर्ण झाली नाही किंवा त्यामध्ये काहीतरी चुकी झालेली आहे, त्या महिलांना आता पुन्हा eKYC करण्याची संधी मिळणार आहे. यापूर्वी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांनी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आधार प्रमाणीकरणाद्वारे eKYC प्रक्रिया पूर्ण केली होती. पण eKYC करताना एक अतिशय महत्त्वाचे प्रश्न यामध्ये विचारण्यात आले होते, ज्यामध्ये तुमच्या कुटुंबातील कोणी सदस्य सरकारी कर्मचारी आहे का, कंत्राटी कर्मचारी आहे का, निवृत्ती वेतन घेत आहे का? यामध्ये अनेक महिला घाईघाईमध्ये माहिती न समजता किंवा चुकून या प्रश्नांचे चुकीचे पर्याय निवडले होते. यामुळे शासनाच्या निकषानुसार अनेक महिला अपात्र ठरल्या होत्या. त्यानंतर या चुकीमुळे शासनाने जिल्हाधिकारी यांना प्रत्यक्ष लाभार्थी यांचे प्रत्यक्ष फिजिकल व्हेरिफिकेशनद्वारे eKYC करण्याचे ठरवले होते. पण ही प्रक्रिया खूप वेळखाऊ आणि कागदावर आधारित असल्यामुळे अनेक महिलांसाठी ही प्रक्रिया राबवणे कठीण होते. त्यामुळे महिलांकडून आणि स्थानिक कार्यालयाकडून मोठ्या प्रमाणात तक्रारी येऊ लागल्या. तर आता महिलांना काय करायचे? लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवरती लॉग इन करायचे, eKYC सेक्शनमध्ये जायचे, सरकारी कर्मचारी आहेत का नाही हे ऑप्शन व्यवस्थित तपासायचे आहे, चुकीचा पर्यायाला दुरुस्त करायचा आहे आणि त्यानंतरच सबमिट करायचे. हे सगळं तुम्हाला एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पूर्वी करणं गरजेचं आहे. आणि तुमच्या जवळपास जर कोणी महिला असेल, त्यांचे हप्ते बंद झाले असतील, तर त्यांनाही ही माहिती द्यायची आहे. तरी लाडक्या बहिणींना जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओसाठी एक लाईक आणि अशाच माहितीसाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.